साताऱ्यात शांततेत मतदानाला झाली सुरुवात. जिल्ह्यात तीन हजार एकशे पासष्ट मतदान केंद्रात मतदार बजावणार आपला मतदानाचा हक्क. पोलीस यंत्रणा आणि जिल्हा प्रशासन मतदान सुरळीत पार पाडण्यासाठी सज्ज. विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सकाळी सात वाजल्यापासून सुरू झाली आहे. मतदारांनी आपला हक्क बजावण्यास सुरुवात केली आहे. सातारा जिल्ह्यात एकूण तीन हजार एकशे पासष्ट मतदान केंद्रांच्या माध्यमातून मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. मतदान करताना मतदारांचा उत्साह वाढावा यासाठी जिल्ह्यातील अनेक मतदान केंद्रांची सजावट करण्यात आली आहे. या निवडणुकीच्या कालावधीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सातारा जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा आणि जिल्हा प्रशासन सतर्क करण्यात आलंय. प्रत्येक बूथवर पोलीस आणि निवडणूक आयोगाचे कर्मचारी मतदान शांततेत पार पाडण्यासाठी मतदारांना सहकार्य करताना दिसतात. पंच्याऐंशी वर्षावरील वृद्धांना मतदान करणं सोयीस्कर व्हावं यासाठी दोन दिवसांपूर्वीच गृहमतदानाच्या माध्यमातून एकोणीसशे चौदा मतदारांपैकी सतराशे सत्याऐंशी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडावी यासाठी जिल्ह्यातील तीन हजार एकशे पासष्ट मतदान केंद्रांवर एकूण सोळा हजार दोनशे एकसष्ट कर्मचारी कार्यरत करण्यात आले. तर कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी तीन हजार सत्त्याण्णव पोलीस कर्मचारी आणि दोन हजार नऊशे चाळीस होमगार्ड तैनात करण्यात आले. सकाळी सात वाजल्यापासून सुरू झालेल्या मतदानाच्या प्रक्रियेत सातारा जिल्ह्यातील खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, सातारचे पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, श्रीमंत छत्रपती वेदांतिका राजे भोसले, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार मकरंद पाटील, आमदार जयकुमार गोरे, अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव, सत्यजित पाटणकर, आमदार प्रभाकर घाडगे, आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह अनेक दिग्गज राजकीय मान्यवरांनी आपला मतदानाचा हक्क बजावून सर्वांनीच मतदान करावं असं आवाहन देखील यावेळेला प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना केलं.